Ladki bahin योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे काय झाला माहिती का? नुसता सावळा गोंधळ, नुसता गोंधळात गोंधळ. अनेक लाडक्या बहिणींना अजूनही योजनेचे पैसे आले नाहीत. जवळपास आज चार जानेवारी असणार आहे, तरी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत आणि हा आकडा मोठा आहे. जवळपास तीस चाळीस टक्के महिलांचं मत आहे की आम्हाला योजनेचे पैसे अजूनही मिळाले नाहीत. यामध्ये सरकारच्या वतीने देखील कोणतेही स्पष्टीकरण दिले जात नाही की नक्की योजनेचा हप्ता का लांबत आहे. एवढी गोष्ट लाडक्या बहिणींना नक्कीच खरी आहे की सरकार एवढ्या महिलांना डायरेक्ट अपात्र करू शकत नाही कोणतेही कारण नसताना. सध्या लक्षात घ्या, ई केवायसी ची अट देखील या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी आवश्यक नाही, म्हणूनच ई केवायसी झाली असेल नसेल तरी देखील तुम्हाला पैसे मिळायलाच हवेत. आता हे वितरण लांबत आहे याबाबत फक्त एकच शक्यता असणार आहे, जी मी आधी देखील बोललो आहे की सध्या राज्यामध्ये दोन योजनांचे त्या ठिकाणी डीबीटी प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये निराधार योजना असेल आणि Ladki bahin yojana असेल आणि या दोनही योजनांतर्गत लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि म्हणूनच सरकारच्या या डीबीटी वितरणावर कदाचित तांत्रिक अडचणींमुळे हे वितरण लांबले असावे. परंतु यामधील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पहा. तर हे सोमवारपासून चांगल्या प्रमाणात वितरण परत सुरू होण्याची शक्यता आहे, घाबरून जाऊ नका. फक्त एकतीस तारखेला चांगलं वितरण झालं आहे, एक दोन तीन चार वितरण झालेलं नाही, म्हणजेच की वितरण परत शंभर टक्के होणार आहे, काळजी नसावी. त्यानंतर अनेक महिला प्रलंबित आहेत आणि आज अथवा उद्या सरकारने याबाबतची अपडेट देऊन महिलांना त्या ठिकाणी भयमुक्त करावं, कारण अनेक महिला घाबरल्या आहेत की आमचे पैसे देखील बंद झाले आहेत का, परंतु एवढ्या महिलांचे पैसे बंद होऊ शकत नाहीत. आता याबाबतची कोणतीही अपडेट आल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आपल्या पेजवर आणि चॅनलवर पाहायला मिळते, त्यामुळे आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेत का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर फॉलो करा. जय महाराष्ट्र.